वैभव शेठ यांचा बाजी आपण गटपास झालाय बघा दोनमध्ये. आणि आज विठ्ठल नाना यांच्या सरच्यासोबत पळालाय. जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर पण आज गटपास झालाय बघा तीनमध्ये. तीनमध्ये गटपास आहे. वडूजचा महाकाल पण गटपास झाला बघा आजच्या मैदानात आताच्या. आणि आज मावळ मोशीच्या शिवासंघ पळालाय, आदत शिवासंघ पळालाय वडूजचा महाकाल. बऱ्याच दिवसाच्या गॅपनं आज बैल आलाय बघा आणि गटपास झालाय महाकाल. दामोळ कुमट्याचा लाडू आज गटपास झालाय बघा सहामध्ये. आणि त्यांचा सोन्या पण गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. सोन्या आणि लाडू गटपास. हे पण जोड गटपास झाले बघा. अं, काय नाव आहे बाबा बैलाचं?
माझं का खोंडाचं?
अं, खोंडाचं नाव काय आणि ह्याचं
रोमन आहे. हा टायगर आहे.
कुठल्या गावचे आहेत काय?
दुधस्करवाडी.
होय, कशी गाडी पळाली आज?
गाडी छान पळाली.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. आपण बैल गटपास झालाय बघा. अं, कुठ कुणासोबत पळाला?
सोन्या आणि मल्हार दोघे एकत्र पळाले.
दोघं एकत्र नाशिकवरून आलाय, ल- लांबून ना गटपास झाला.
हो, शिर्डी कोपर. हो, खूपच चांगली पळाली.
कशी गाडी पळाली काय? चाल, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा पण खोंड आज गटपास झालाय. काय नाव आहे ह्याचं?
वजीर.
अ, कोणत्या गावचं आहे?
मायने.
कुणासोबत पळाला आज काय?
खोडशीच्या सुंदर सोबत.
सुंदर सोबत. हा, किती वेळात पळाली गाडी?
आठ नंबर तास, हा आठ नंबर गटात पाच नंबर तास.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. खोडशीकरांचा सुंदर पण गटपास झाला बघा आजच्या मैदानामध्ये आठमध्ये. आणि मायणीचा खोंड होता त्यासोबत पळालाय सुंदर.
त्या मुळशीच्या बुलेट बरोबर बी गाडी
विठ्ठल नाना बुध आणि कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांचा सहजा पण गटपास झाला बघा आजच्या मैदानामध्ये. आणि आज वैभव शेठ यांच्या बाजी बाजीसोबत पळालाय. चांगली गाडी पळाली बघा. आज बकासूर पण गटपास झालाय बघा सातमध्ये. आणि आज नांद्यासोबत पळालाय, नवीनच कोंड्यासोबत पळालाय आज बक्या. आनंद आप्पा यांचा राजा पण गटपास झालाय बघा आदत. आणि आज शिरसोडीच्या रायफलसोबत पळालाय.
पण एकच काम केलंय, खुट्या ठोकायच्या आणि तिकडे न्यायचं. बाकी काय नाही, बैल बिल सोड बिडत नाही ते.
नाही ना, जोरात काम केले मग त्यांनी.
हा. काय केली नुसतं
आज शिरसोडीकरांचा रायफल पण गटपास झालाय बघा. आणि आज आप्पा आनंद आप्पा यांच्या खोंडासोबत पळालाय.
मावळ मोशीचा शिवाय पण गटपास झालाय बघा आदत. आणि आज वडूजच्या महाकालसोबत पळाली गाडी. गट एकमध्ये पळाला महाका शिवाई. नांद्या पण गटपास झालाय बघा सातमध्ये. आणि आज नवम हिंद केसरी बकासूर त्यासोबत पळाले. चांगली गाडी पळाली बघा सातमध्ये नांद्या. आज बकासूर पण गटपास झालाय बघा सातमध्ये. आणि आज नांद्यासोबत पळालाय, नवीनच कोंड्यासोबत पळालाय आज बक्या.